C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आमदार चंद्रकांत सोनवणे यांची प्रथम चोपडा व यावल तालुकास्तरीय अधिकाऱ्यांची आढावा बैठक. दारूबंदी, पोलीस प्रशासन, नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम यासह विभागांच्या अधिकाऱ्यांना धरले धारेवर. आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली नगर परिषद येथील छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात चोपडा व यावल तालुकास्तरीय शासकीय अधिकारी यांची तहसीलदार भाऊसाहेब थोरात, चोपडा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी राहुल पाटील, यावल येथील तहसीलदार यांच्या उपस्थितीत आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले. यात चोपडा नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम, पोलीस प्रशासन, दारूबंदी यासह विविध विभागाचे अधिकाऱ्यांना आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी धारेवर झाले आणि आढावा बैठकीत आले असताना टिप्पणी सादर करावी व विभागाची पूर्ण माहिती द्यावी, कारण नागरिकांच्या समस्या पूर्णपणे सोडवता येतील व प्रत्येक अधिकाऱ्यांनी विभागात येणाऱ्या नागरिकांची तक्रार यांचे निराकरण लवकरात लवकर करावे, असे आमदारांनी सांगितले. या बैठकीसाठी पोलीस विभाग, आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी, राज्य उत्पादन शुल्क अमळनेर, सार्वजनिक बांधकाम, पाटबंधारे, जिल्हा परिषद विभाग, पाणीपुरवठा पंचायत समिती, महाविद्युत वितरण जीवन प्राधिकरण, पशुसंवर्धन, बाल विकास सहाय्यक निबंधक, वनपरिक्षेत्र, मृद जलसंधारण, उपजिल्हा रुग्णालय आदी सर्वच विभागातील अधिकारी आदी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
ग्रामीण भाग आहे, माझ्या गुन्हेगारी जास्त होते. तुम्ही त्यांना विनंती केली. आज पहिल्यांदा तुम्ही मला सांगताय की स्टॉप कमी. आपण एस पी साहेबांशी बोललो असतो. आपण मला सूचना केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. आता जसं तुम्ही म्हणता कॉम्प्युटरच्या संदर्भातला चांगला विषय आम्ही देऊ ना. तुम्ही आज पहिल्यांदा मागणी करताय. तुमच्या याला सहकार्य करायचं आहे, कारण तुम्ही जनतेमध्ये जे असतं शांतता स्थापन करण्याचा तुमचा सातत्याने प्रयत्न असतो. गुन्ह्याच्या संदर्भात ऐंशी टक्के आपण म्हणतात की आपलं फॉलोअप आहे ऐंशी टक्के. महत्त्वाचा विषय ग्रामीण भागामध्ये हातभट्टीच्या दारूचा एक विषय ते होतं, लोकांचे संसार उद्ध्वस्त होतात. त्या ठिकाणी जिथे गावाचा विरोध असेल त्या गावांमध्ये आपण व्यवस्थित पेट्रोलिंग करून ते बंद केलं पाहिजे. सेकंड, घरफोड्यांचं प्रमाण वाढलंय, मोटरसायकलींचं प्रमाण वाढलंय चोरीचं. या दोन तिसरं महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांच्या तारा खूप चोरीला जातात. त्या जाणाऱ्या तारांचाही शोध आपण घेतला पाहिजे. आपल्याला जर यंत्रणा व्यवस्थित लावली, आपल्याकडे खातं असतं वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून, खबऱ्यांच्या माध्यमातून आपण सहज ते आयडेंटिफाय करू शकतो आणि त्यांना रिस्ट्रिक्ट करून बाजू आपण अरेस्ट सुद्धा करू. थोडा प्रयत्न करा. विचाराने एक असं वातावरण झालं पाहिजे की आमच्या हक्काची पोलीस आहे, आम्हाला संरक्षण, पोलीस संरक्षण करतातच. एक दोन असतात की त्यांच्यामुळे इतकं पूर्ण डिपार्टमेंट बदनाम होतं, त्या एक दोन नाही आवर घाला. कामकाजाच्या संदर्भात हा एक विषय होता. तुमच्या बिल्डिंगचं काम सुरू झालेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे ते जे काढायचं होतं जुनं स्ट्रक्चर, ते काढायचं सुरुवात झालेली. कदाचित या एक दोन दिवसामध्ये ते कोणाकडे ते तुमच्याकडे शहरामध्ये काही लोकांकडे जाऊन बसाल, त्यांच्याकडे जाऊन बसा, पण त्या लोकांचं कॅरेक्टर काय ते जरा चेक करून घ्यायचं. तुम्ही डिपार्टमेंटच्या माध्यमातून जरूर जा, पण काही लोक तुम्ही बसता, तुमचे फोटो काढता आणि मार्केटमध्ये त्याचा प्रसिद्धी करून व्यापाऱ्यांना त्याच्या जरी ब्लॅकमेल करता, त्याचाही जरा भान असू द्या आपल्याला. आपण एक जबाबदार व्यक्तिमत्व आहात. तुमच्या याच्या अंडरमध्ये चार तालुके येतात. आपल्याकडे तसं समंजसपणाने सर्व चालतं. चोपडा तालुक्यात अतिशय समंजस, शांत सर्व बाबतीत आहे. त्या डीजेवाल्यांनाही सांगा की काही वेळेला ते चुकीचे गाणे वाजले जातात, त्यात नाही वाजवत नाही होतं. थोड्या काळजी घेतली आपण तर एक शांततामय शहर म्हणून आपली ओळख निर्माण झाली पाहिजे.
नक्कीच.
हा, यावलचं सेक्शन तुमच्याकडे नाही.
यावर.
यावलचे डी एस पी योग्य आहेत ना ठाकूर साहेब?
त्याच्यानंतर किनगाव आहे जे की रस्त्यावर हायवेवर, सावखेडा, म्हणजे बरीचशी गावं आहेत जी की मॅक्झिमम आपल्या मतदारसंघात जवळपास चोवीस ते सव्वीस गावं माझ्याकडचे येतात.
सावखेडा.
तिथल्या जास्त काही समस्या नाही. आता सध्या संदल चालू आहे प्रत्येक गावांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे. किनगावला एक मोठा संदल होता, इश्यू होते त्या ठिकाणी, परंतु मी त्या ठिकाणी मिटिंग घेऊन ते इश्यू सॉल्व्ह केले, काही झाला नाही. त्यानंतर साखळीला पण होता, कारण इथे त्या ज्या बँडच्या गाड्या असतात त्या फार मोठ्या प्रमाणात होत्या. मी प्रत्येकाला यावेळेस एक बी त्याच्यात.
अंमलदाराची सरांनी एस पी सरांनाही बोललो सर. एस पी सर देणार आहेत सर काही लोकांना, तेवढा एक प्रश्न आहे. बाकीचा सर थोडासा वाहतुकीच्या बाबतीत थोडीशी अडचण होते, तो तोही ब हे करून घेतो सर. आणि बाहेरून येणारी जी मोटरसायकल चोरीच्या याच्या संदर्भात जे आपल्या दररोज केळीच्या याच्यासाठी मजूर येतात, तेवढा थोडासा प्रॉब्लेम होतो. पेट्रोलिंग वाढवतो सर. आणि बाकी श ग्रामीणच्या भागातही पेट्रोलिंग वाढवली केली सर. बाकी शांतता आहे सर. आता मोठा इश्यू काही एवढा नाही. गणपतीच्या वेळेस थोडासा क उंची जास्त असल्यामुळे प्रॉब्लेम होता.
नाही, नेक्स्ट टाइम आपल्याला
यावर त्यांची म्हणजे ऑर्डर देतात ते, आपण त्याच्या आधीच एक मिटिंग घेऊ.
मीटिंग आहे नाही हो.
Yes sir, yes sir, yes
शहरात वाढतंय, अतिक्रमण वाढू नका देऊ.
sir.
अहो, हे एकदा वाढलं अतिक्रमण की ते रस्ते कशासाठी सोडले? लोकांच्या सोयीसाठी सोडले. आणि ते अतिक्रमण वाढलं की लोकांना अडचणी होतात. ट्रॅफिकच्या गाड्या एकमेकाला लागले की भांडणं होतात, कोणी जोरात हॉर्न वाजवलं तरी भांडणं होतात. हे कशामुळे होतंय? हे अतिक्रमण. तुम्ही जर रस्ते क्लिअर ठेवले तर अतिक्रमण वाढलं नाही तर अडचण येणार नाही. मोहीम राबवा ना. ते बघा, लोकांनी त्या गाड्या घेतात, आपल्या टॅक्स भरतात, सर्व करतात आणि अतिक्रमणवाला काय हळूच एक थोडंसं ठोकरी ठेवतो, हळूहळू तो वाढत जातो आणि सेंटरपर्यंत जातो रस्ते. त्यांना काही पर्यायी जागा बघा, पर्यायी जागा बघून त्यांना त्या ठिकाणी द्या येता का? मग आपले रस्ते तर क्लिअर का? मुळातच रस्ते छोटे आड आहे आपल्या चोपडा शहरात. एक गाडी गेली तरी दुसरी गाडी पास व्हायला अडचणी होतात आणि त्याच्यात अतिक्रमण राहिलं की थोडं अडचणी होतात सर्वांना.
नाही नाही सर, बऱ्याच सर्व वर्गणीतूनच केले सर सर्व कॅमेरे आपण.
आता वर्गणी द्यायला नाही कोण म्हणेल नाही पण
खूप नाही सर, नाही सर.
नाही, मी मी साहेबांशी बोललो होतो की बा ते जे प्रपोजल मी तुम्हाला देतो, तुम्ही एस पी साहेबांकडून डेप्युटी कडून तुम्ही ते परचेस करू शकता.
का आता किती कमी पडत आहे?
सर चाळीस कॅमेरे कमी पडतात.
बघू आपण साहेबांशी बोलतो आणि काहीतरी मार्ग काढू.
एकशे एकशे दहाचा आहे सर आपला प्रस्ताव तो.
नाही, आता त्यांनी एकशे दहा ऑलरेडी त्यांनी केले ना, चाळीस चाळीसच कमी पडत आहे त्यांना.
पी एस पी झाले
तर ते चाळीससाठी काय पर्याय करता येईल?
सर. तेच तेच आपल्याला देऊन जो जो आपला प्रस्ताव आहे त्यात आपल्याला चाळीस मेन्शन करता येईल.
सर आपलं बस स्टँडचा जो कॅमेरे, बस स्टँडला काय झालं थोडंसं, बस स्टँडचे कॅमेरे भरपूर आहेत पण ते कॅमेरे चालू नाही किंवा कॅमेरे बरोबर नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला तिकडचे दहा एक कॅमेरे वाढवायचे.
बरं, थोडं बस स्टेशनचा विषय केला म्हणून सांगतो.
सगळ्यात जास्त जोर आहे आपल्या बस स्टँडला.
थोडंसं शाळा सुटल्यानंतर त्या नववी दहावीच्या मुलींच्या वेळेला किंवा कॉलेजच्या मुलींच्या वेळेला तिथे जरा दोन तीन तुमचं ते जे आहे ना पथक,
येस सर, दोन लोक फिक्स दिले सर आपण.
त्या जात नाही पाहिजे तिथे. कारण मध्ये मी ज्यावेळेला गेलो होतो तिथे त्या मुलींनी कंप्लेंट केली होती की काही मुलं नावं घेतात म्हणून.
सर
तर थोडंसं तिथे कॉलेजच्या बाजूला, दोघं तिघं कॉलेजच्या बाजूला आपले जे निर्भया पथक आहे त्यांना जरा टाका तिथे बाजूला.
येस सर. सर.
आमच्या उपजिल्हा रुग्णालय चोपडा येथे बाह्य रुग्ण ह्या एप्रिल दोन हजार चोवीस
सुरेश डॉक्टर सुरेश पाटील साहेब, किती आणले तुम्ही?
पाचशे ते सहाशे पर्यंत आपल्याला ओपीडी आहे.
ओपीडी किती आहे? ओपीडी किती आहे रोजची?
पाचशे ते सहाशे पर्यंत रोजची ओपीडी.
पाचशे ते सहाशे. तुमचं ऑपरेशन थिएटर चालू झालंय का?
हो, चालू झालंय. मागच्या महिन्यामध्ये आम्ही सिझेरियन सेक्शन चालू केले.
किती सिजर झाल्या?
चार सिझर झाले.
हा, फक्त चार सिजर झाल्या.
चार.
डिलिव्हरीचे किती लेट पेशंट आले ते रोजचे पाचशे सहाशे येत आहे. रोज डिलिव्हरीचे किती पेशंट आता?
रोज डिलिव्हरीचे तीन चार पेशंट आहेत.
तीन चार पेशंट नॉर्मल डिलिव्हरी होता का?
हा, आम्ही प्रयत्न नॉर्मलचाच करतो, नॉर्मलचा प्रयत्न.
का तुम्ही किती तुम्ही स्वतः प्रयत्न केले पाहिजे, तसं होताना दिसत नाही. हे तुमचं जनरल सांगतोय मी की कोणी असं येत नाही, सांगत नाही की असं झालं तर तालुक्याला फायदा होईल, सर्वसामान्य माणसाला फायदा होईल, असं होत नाही. याच्यापुढे असं करू नका. आठ दिवसात तुमच्या काही असतील तर सांगा, म्हणजे मला पत्रव्यवहार करून पुढच्या संक्रांतीनंतर, संक्रांत आहे म्हणून मी जास्त वाईट बोलत नाही, गोड बोलून घेतोय.
पूर्ण जळगाव जिल्ह्यासाठी काम करत आहेत आदिवासी बांधवांसाठी. त्यामध्ये प्रामुख्याने यावल, रावेर आणि चोपडा हे तीन तालुके टी एस पीमध्ये येतात आणि प्रामुख्याने नियोजन विभागाचा निधी या तीन तालुक्यासाठी दिला जातो. त्याचबरोबर शिक्षण जी एक शाखा आहे स्वतंत्र, त्यामध्ये सतरा शासकीय आश्रमशाळा आहेत, बत्तीस अनुदानित आश्रमशाळा आहेत आणि सतरा शासकीय वसतिगृह आहेत. तसेच आदिवासी बांधवांसाठी जे विद्यार्थी जे इतर शिक्षणासोबतच इंग्रजी माध्यमाचं सुद्धा शिक्षण घ्यावं यासाठी दहा इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत.
यामध्ये एकूण जवळजवळ तीस हजार आपले
पवार साहेब, पवार साहेब, ते भावना नाही हो की मुलं आपल्याला शिकवतं ते समरस होत नाही त्या कॅम्पसमध्ये.
तर थोडासा आहे, अडचणी आहेत त्यामध्ये.
त्याच्यासाठी तुम्ही त्यांच्या पालकांना त्यांच्या एकत्र मेळावा घेऊन त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे. हे बघा, शासन एवढा खर्च करत आहे आणि त्याचा आउटपुट जर निघत नसेल तर वेस्टेज ऑफ मनी असं म्हणता येईल आणि टाईम आहे, दोघं होत आहे.
येस तर आपण
पालक मेळावा घेण्यापेक्षा आपल्या विभागाकडनं इंग्लिश मा इंग्रजी माध्यमाची स्वतंत्र शाळा सुरू करा ना.
सर सर ह्याच्यामध्ये आपण विशेषतः आपण
आपण इंग्रजी माध्यमांच्या दुसऱ्यांच्या शाळेत पाठवतो, त्या मुलांना तिथला कॅम्पस जर सूट होत नसेल तर आपण आपल्या आपल्या कॅम्पसमध्ये आता मला जागा त्या मुलांचंही आपण करूया. मुलां जागेसाठी तुम्ही तहसीलदार महोदय, सी ओ साहेबांना भेटले पाहिजे ना पवार.
सर पत्र दिले आपण आणि संदीप पाटील नाही नाही सर आपले संदीप
नुसतं पत्र देऊन जर कामं झाले असते ना साहेब, ते महाराष्ट्राला कुठल्या कुठे गेला असता, देश कुठल्या कुठे गेला असता.
सर संदीप पाटील आहेत इथे, ते सतत संपर्कात आहेत.
संदीप पाटलांना विचारा बरं, ते एक जागा सोडली त्यानंतर संदीप पाटलांनी काय फॉलोअप घेतला?
सी ओ साहेब.
आणायचे तुम्ही जागेचा फॉलोअप घ्या.
हो सर.
त्यानंतर काय केलं तुम्ही? जवळजवळ त्याला चार महिने झाले, चार महिन्यात काय केलं?
नाही सर, निवडणूक आचारसंहिता संपल्यानंतर माननीय तहसीलदार साहेब यांच्याशी चर्चा झाली होती, पत्रव्यवहार केला होता साहेब. आणि मागेच माननीय प्रकल्प अधिकारी यांनी बैठक घेऊन सर्व आढावा घेतला जमिनीचा. त्याच्यानंतर पुन्हा काल आमचे श्री एस एन खंबाळे सर आहेत, ते ग्राउंड क्लिअरिंगला जाऊन आले सर. आणि.
त्यानंतर या अडचणी यायलाच नको होत्या.
ठीक आहे सर, करून घेतो.
त्यांनी काय जबरदस्ती पत्र लिहून घेतलं का तुमचं हँडओव्हर केलं म्हणून?
नाही नाही
मग तुमच्याकडे जर खुणा करून दिल्या तर रिस्पॉन्सिबिलिटी कोणाची आहे, जबाबदारी कोणाची आहे?
सर, ते बॅक साईडचा होता इश्यू त्यांनी
अहो तुम्ही एस पी आता सांगून फायदा आहे का?
बरं
तुम्ही एक तर त्या शेतकऱ्याला त्यावेळेलाच बोलायला पाहिजे होतं.
मध्ये थोड्याशा अडचणी झाल्या होत्या. प्रत्यक्ष बांधकाम करण्यासाठी पण आपण करत होतो स्टार्ट, पण त्यांनी अडथळे आणले होते, पण आपण परत करू प्रयत्न करतो आम्ही, काही इश्यू आहे तर
पुढच्या आठवड्यात कुठल्याही परिस्थितीत काम चालू करा.
Yes yes yes. आणि दुसरा एक विषय होता सर, त्याच्याच अनुषंगाने दोन वसतिगृहासाठी जागा पाहिजे होत्या, तर ते आपले तहसीलदार साहेब पण आहेत आणि सी ओ पण आहेत,
तुम्ही त्यांच्याकडे जाऊन व्यक्तिगत या मीटिंगपेक्षा व्यक्तिगत तुम्ही त्यांचा भेट घ्या, सी ओ साहेबांची भेट घ्या आणि जागेची मागणी करा.
हो येस येस चालेल.
खरं तर कुठेच जागा नसेल तर आपण डिपार्टमेंटच्या माध्यमातून प्रस्ताव पाठवला पाहिजे जागा परचेस करण्यासाठी. आजपर्यंत आपण एकही प्रस्ताव जागा परचेससाठी पाठवला नाही आपल्या डिपार्टमेंट.
जर जागा उपलब्ध असलं तर तिथे
अहो समजा जागा उपलब्ध नाही शहरात तर तुमचं कर्तव्य काय आहे?
हां नाही, मग शेवटचा पर्याय आहे.
अहो त्याला एक दीड वर्ष झालं पवार तुम्हाला या गोष्टींना झाल्या. दीड वर्षात जर तुम्हाला जागा भेटत नाही, कुठे फॉलोअप होऊ नये, तर तुमचं कर्तव्य काय होतं? शासनाकडे तुम्ही प्रस्ताव पाठवायला पाहिजे की आपल्याला इथे जागा घेतली गेली पाहिजे म्हणून. निधी आपला पडून राहतो, दुसरे डिपार्टमेंटवाले वापरतात. मागच्या वर्षी किती निधी परत गेला आपला?
नाही, पेसाचा नाही झाला सर आपला.
एसाचा नाही, जनरल आपल्या डिपार्टमेंटचा खर्च झाला.
नाही, बिलकुल नाही, हंड्रेड पर्सेंट
ठीक आहे.
सर. पॉझिटिव्ह आहे सर.
मग आता एवढा किती मोठा रेशो होतो?
हां, टोटल पंचवीस हजार विद्यार्थी सर आपले, त्यामधून चारशे एक्केचाळीस विद्यार्थी अजून
हो ना, मग आता हे जर ऐंशीच टक्के झाले ना तुमचे, नव्वद टक्के झाले, ते बाकीचे वाढू शकते.
नव्वद टक्के झाले, नव्वद टक्के.
तुम्हालाही चांगलं माहिती आहे, मलाही चांगलं माहिती आहे. फक्त ते चार महिने जे आहे, चार जी गावे तिथे जातच नाही लेकर, तिथे आपण चार महिने बिफोर सर्व माल त्यांना देऊन टाका.
येस.
याच्यापुढे पुढच्या वेळेला प्रिकॉशन घ्या, बिफोर त्यांना देऊन टाका, मान्सूनच्या याच्या पिरियडच्या आधी देऊन टाका.
येस. हां, पेमेंटच्या आधीच त्यांना.
तुम्ही यार एवढी बिल्डिंग फुल होते, बांधकाम संपूर्ण संपत येईपर्यंत रस्त्याचा विचार का नाही केला?
तर तो समोर जे गावठाणसाठी जागा आहे ना, ते ती त्यांना अडवत नाहीत, पण त्यांनी ती शाळेलाच अडवतात, म्हणून थोडा इश्यू येतो.
असं नाही ना, हे काही कारण सांगू नका बुवा.
येस.
या तालुक्याचा विकास कसा करता येईल यासाठी प्रयत्न करूया. ही पहिली मीटिंग होती. बोलताना चुकून कोणाच्या भावना दुखवल्या असेल तर विसरून जा. शक्यतो तुमचे कागद व्यवस्थित असले, मांडणी व्यवस्थित असली, सर्व व्यवस्थित असलं तर आम्हाला बोलण्याची गरजच पडत नाही. पण तुमच्याकडनंच काही चुका होत गेल्या, काही त्रास होत गेला की नॅचरली आम्हाला एक साईड झाल्यानंतर ते करावं लागतं. कोणाचे व्यक्तिद्वेष न ठेवता महाराष्ट्र आपला आहे, जळगाव जिल्हा आपला आहे आणि चोपडा तालुका आपला आहे, ही भावना मनामध्ये ठेवा. मी या गावचाच आहे नव्हे, माझंच गाव आहे या भावनेतनं आपण जर काम केलं तर अडचणी येणार नाही. सांगताना तुम्ही आम्हाला सांगितलं तर आम्ही नक्की सहकार्य करू. अधिकाऱ्यांच्या पाठीशी उभं राहायला मी कधीही खंबीरपणे असतो, पण अधिकारी काही वेळेला कारण नसताना त्रास देतात, त्यावेळेला नाईलाज असतो. आता तहसीलदार महोदय थोरात साहेब आहे, ताई आहे, त्यांना विचारा, कोणतीही अडचण आली तर आम्ही त्यांना सांगतो की असं नाही असं करा, तुमचा त्रास होणार नाही, किंवा आम्ही त्यांना मदत करतो, ते आम्हाला मदत करतात. आपल्या एकमेकाच्या मदतीने जर सर्वसामान्य माणसाचा फायदा होत असेल तर आपण एकमेकाला मदत केली पाहिजे. तुम्ही कराल या अपेक्षा करतो. नवीन वर्षाच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. देवाला प्रार्थना करतो की तुम्हाला दीर्घायुष्य लाभो, चांगलं आरोग्य लाभो आणि तुम्हाला जी शक्ती दिली आहे पद म्हणून किंवा अधिकारी म्हणून ते करत असताना तुम्हाला खूप शक्ती भेटो आणि चोपड्या तालुक्याच्या विकासामध्ये तुमचा हातभार, मोलाचा हातभार लागो ही देवाला प्रार्थना करतो. तुम्ही सर्वजण आलात त्याबद्दल तुमचं सर्वांचं कौतुकही करतो. पुढच्या वेळेला याल त्यावेळेला दोन दिवस आधी व्यवस्थित अभ्यास करून या आणि नोट देत असताना नोटमध्ये व्यवस्थित पॉईंट टू पॉईंट नोटमधल्या माहिती द्या. चुकीची माहिती शक्यतो देऊ नका, कारण मीही साऱ्या लोकांना विचारत असतो आणि माहिती घेत असतो, त्यामुळे मला माहिती भरपूर असते. माहिती देत असताना एखादी चुकीची माहिती गेली आणि आम्ही त्या गोष्टीवरती वरती गेलो आणि वर जर लक्षात आलं की ही यांनी चुकीची माहिती दिली, आम्हाला तर त्रास होईलच पण तुम्हालाही तो त्रास होऊ शकतो, म्हणून चुकीची माहिती देऊ नका.
काम करत असताना एका दिलाने एका विचाराने काम करा एवढी विनंती आपल्याला करतो. सर्वांना पुन्हा नवीन वर्षाच्या शुभेच्छा. पत्तीचा चेक होता. आमचाच एक व्यक्ती जो आहे ते पावसाच्या वीज पडून तो आपल्यातनं निघून गेला. त्याचे चार लाख रुपये आलेले होते. ते चार लाख रुपयाचा धनादेश त्यांच्या कुटुंबाच्या हवाली करण्यात आला. आणि काही लोक आपल्यातनं गेले त्यांना वीस वीस हजार रुपये महाराष्ट्र शासनाच्या वतीने जे दिले जातात त्याचे चेक होते. ते देताना खरं तर मनामध्ये खूप दुःख होतं. त्या घरातला कुठला पुरुष, कुटुंबाचा प्रमुख पुरुष हा दुर्दैवाने गेल्यानंतर त्या घराच्या वर येणारं दुःख, आघात हे सारं पाहिल्यानंतर मन हे नव्हतं. पण त्यांना कुठेतरी महाराष्ट्र शासनाच्या वतीने छोटीशी का होईना मदतीचा हातभार लागावा या भावनेतनं ते चेक वाटप केले जातात. आता वीज पडलेल्या व्यक्ती जे कोळी होते त्यांच्या कुटुंबाला चार लाख रुपये आणि आमच्या ज्या भगिनी होते यांना पन्नास भगिनींना दिले. काही भगिनींचे राहिले, त्याचा निधी आल्यावर पुढचे राहिलेले चेक आपण वाटप करणार आहोत.
अण्णासाहेब, आज अ, जे त- मतदारसंघातील जे विभाग प्रमुख आहे यांचा आपण आढावा बैठक घेतली आणि त्या माध्यमातून अ, सगळे ते जाणून घेतलं, या संदर्भात काय?
आता आमदार म्हणून निवडून आल्यानंतर अधिकाऱ्यांचाही परिचय झाला पाहिजे. तालुक्याच्या विकासासाठी लागणारा काय काय गरजा आहेत त्या अधिकारी वर्गांकडनं समजून घेऊन त्यानुसार मंत्रालयामध्ये प्रयत्न करावे लागतील. आणि अधिकारी वर्गाने सर्वसामान्य माणसाशी चांगल्यापणाने वागलं पाहिजे, आपुलकीने वागलं पाहिजे, या सूचना अधिकारी वर्गाला देण्यात आल्या. काही कामं आहेत ती कामं आपली पूर्ण वेळेत झाली पाहिजे त्यासाठी त्यांना सूचना करण्यात आल्यात. आणि अधिकाऱ्याच्या वर्गाच्या माध्यमातनं तालुक्यामध्ये नाविन्य काय आणता येईल, आपल्याला तालुका विकासाकडे कसा नेता येईल, सर्वांचं कॉर्डिनेशन एकमेकाबद्दल कसं राहील या भावनेतनं आज सर्व अधिकारी वर्गाची आपण बैठक लावलेली होती आणि त्या बैठकीत योग्य त्या सूचना देण्यात आल्या. आपल्या दोघं पंच आपल्या मतदारसंघातले दोघे जे होते तहसीलदार महोदय ते आलेत, बी डी ओ आलेत, काही स्टॉप जो होता तो संपूर्ण आला होता, त्यांना सूचना करण्यात आलेल्या आहेत. आणि भविष्यामध्ये या पाच वर्षामध्ये काम करत असताना या अधिकाऱ्यांचं सहकार्य आपल्याला लागणार आहे. या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या की आपल्याला काय लागणार असेल त्याची यादी बनवून आणि भविष्यात आपल्या तालुक्यामध्ये काय गरज पडेल येणाऱ्या पाच वर्षानंतर किंवा भविष्यात पंचवीस वर्षानंतर याचा अभ्यास करून त्यांनी तशा सूचना दिल्या तर आपल्याला त्या पद्धतीने पुढचं कालखंडामध्ये नियोजन करायचं आहे.
अण्णासाहेब, अ, चोपडा शहरामध्ये जे पेयजल योजना सुरू आहे त्या संदर्भात अ, देखील अजून काही अ, स- संथ गतीने काम चालू आहे, त्याच्यावर बी आपण अ, त्यांच्याकडनं माहिती घेतली, यासाठी काय?
नाही नाही संत गती वगैरे नाही, नाही सुरू.
काम त्यांच्या शेड्यूलप्रमाणे व्यवस्थित चालू आहे. काही लोकांचा गैरसमज आहे, घाई गर्दीत काम केलं की ती योजना जी आहे ही पुढं भविष्यभर त्यांची पन्नास वर्षाची ती योजना आहे. आज जर ती चुकीची योजना झाली आणि ती ब्लॉक जर झाली तर त्याचे दुष्परिणाम आपल्यालाच भोगावे लागतील ना. योजना घाई गर्दीत उरकायची आणि चुकीची करायची हे न करता त्या गतीमध्ये त्यांच्या ठरलेल्या पिरियडमध्ये ती योजना संपूर्ण पूर्ण करण्याची जबाबदारी सी ओ साहेबांची, त्या ठेकेदाराची. योग्य पद्धतीने योजना सुरू आहे. त्यानंतर कनेक्शन जे आहे, वॉटर कनेक्शन असेल, सॅनिटेशनचं कनेक्शन असेल, ते ते सुद्धा देणं सुरू आहे. हे झाल्यानंतर जे रोडचे कामं मंजूर झाली ती सुद्धा आज सुरू झालेली आहेत ना. चोपडा शहरामध्ये काही लोकांना असा गैरसमज आहे की या योजनेमध्ये वापरला जाणारा पाईप हा छोटा आहे, पण मुळात तो पाईप तसा नाही. त्या चेंबरमध्ये पाणी आल्यानंतर ते संपूर्ण सॉलिड जरी मटेरियल आलं तर त्याचं कन्व्हर्शन पाण्यात होणार आणि पाणी ते वाहून जाणार. आणि ही योजनेचं एस्टिमेट बनवताना संपूर्ण भारतभर एकच पद्धतीचं एस्टिमेट बनलेलं असतं. पाईपाची साईज काय घ्यायची ते सुद्धा ठरलेलं असतं. पण काही लोक समाजामध्ये गैरसमज पसरवण्याचा जो प्रकार आहे त्यातला तो प्रकार आहे. आणि चोपडा तालुक्यात काही लोकांना कामच उरलेलं नाही. लाडक्या बहिणींनी त्यांना घरी बसून दिलं, त्यामुळे त्यांना आता काम नाही, तर हे उद्योग करतील ते. त्यांच्याच वेळेला ही योजना झालेली आहे, मंजुरीसाठी पाठवली गेली, आपण ती मंजूर केली. योजनेचं काही अडचण असेल तर त्यांनी टेंडर.